सुद्धा उत्कृष्ट असे स्त्री भूमिका करतात. दशावतारामध्ये जो विरोध असतो तो विरोध काय असतो हे आपल्या कलेतून ते दाखवत असतात. अशा या स्त्री कलाकाराचा आम्ही इथे सन्मान करतोय. मी विनंती करतोय संगीत सांप्रदायिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांना की त्यांनी कलाकार सुधीर तांडेल यांचा इथे सत्कार करावा. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाश पेडणेकर यांच्या हस्ते या कलाकारांचा इथे सन्मान होतोय. कलाकार सन्माननीय सुधीर तांडेल.
नाटक हो, नाटक चालू आहे, जास्त काही बोलणार नाही, पण ज्याने हा माझा सन्मान केला त्या मंडळाबद्दल दोन शब्द ऋण म्हणून मी बोलेन. संगीत सांप्रदायिक भजन संस्कृती संवर्धक संस्था हरकुल बुद्रुक या मंडळानं माझा हा गौरव केलेला आहे. त्याच.